दत्तनगरमध्ये ब्रह्मकमळ फुलले. परभणी शहरातील जिंतूर रोडवरील दत्तनगर परिसरातील सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अशोक पाटील यांच्या आशिष या निवासस्थानी आज ब्रह्मकमळ उमलले. फुल उमलल्यानंतर पाटील कुटुंबियांनी विधिवत पूजा करून दर्शन घेतले. याप्रसंगी परिसरातील नागरिकांनी दर्शन घेण्यासाठी आमंत्रित करण्यात आले होते. महिला व पुरुष नागरिकांनी मोठ्या श्रद्धेने ब्रह्मकमळाचे दर्शन घेतले. अत्यंत दुर्मिळ अशा या फुलाच्या उमलल्यामुळे परिसरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते.
जवळ या, जवळ या. पुढे या ताई.
काकाला जवळ घे.
पाटील साहेब, तुम्ही पुढे या थोडं. हा, बस. या इकडून, अलीकडून. बस, बस, हां. भैया, पुढे ये बेटा.
श्रीदेवानां च ऋषीणां च गुरुणां च बुद्धिभूतं त्रैलोकेशं तन्नमामि बृहस्पतिर्देवताभ्याय नमः. सर्व
एक मिनिट ताई, ताई, एक मिनिट. ते तुमच्या हातात घ्या एक मिनिट. काकू, थोडं पुढे या तुम्ही.
पुढे, पुढे.
थोडं पुढे घ्या.
पुढे या.
महाबला.